कथाविश्वमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगुज भाग 12वा. आषाढ निघाला. पावसानं झोड उठवली. डोंगराच्या मस्तकावर ढग कोसळू लागले. सारा परदेश उफाळून निघाला. सृष्टी एक नव्या रंगानं रंगली. डोंगर हिरवगार आणि अधिक विशाल भासू लागला. थंड वाऱ्यानं कहर केला. तळवट भिजून चिंब झाला. जमीन गारावली. मातीत दडलेलं गवताचं बी अंकुरलं. रानवेला फुलांनी डवरल्या. रानफुलं फुलली. श्रावण निघाला. ऊन, पाऊस आणि वारा यांच्या संगमात शिवार खुलला. पिकं डोलू लागली. मग पावसानं आपली राहुटी उठवली. तसं वातावरणानं नवी कलाटणी घेतली. हळूहळू धरणी बदलू लागली. माळावरचं करडं रेशमासारखं झळझळू लागलं. विद्रूप सुरवटांचा कायापालट झाला. त्यांची फुलपाखरं होऊन भिरभिरू लागली. या दरम्यान नांदगावात बापू बदलला होता. रंगू बदलली होती. नामा, लक्ष्या, हौसा, हनमा, गणू हे सर्व निरनिराळ्या तऱ्हेनं बदलले होते. वाटेल ते झालं तरी रंगूला जाऊ द्यायची नाही असा बापूनं निर्धार केला होता आणि रंगूचं लग्न करायचंच असं बळी, हौसा, गणू, बहिणा यांचं ठाम मत होतं. रंगूनं तर मरणाची तयारी केली होती. आपली सुटका फक्त मृत्यूच करील एवढ्यावरती येऊन ठेपली होती. श्रावण संपला आणि भाद्रपद उजाडला. आली आली म्हणता गौर आली. गौरीचा सण आणि नांदगावची जत्रा एकाच दिवशी असल्यामुळे नांदगावला आनंद झाला. पाऊस पाणी बरं होतं. शिवारात पीक 16 आणे लागलं होतं. त्यामुळे नांदगावकरांची धुंदी वाढली होती. नागोबाची पालखी फिरून परतली की तमाशा हाच बोल सर्वत्र ऐकू येत होता. अखेर जत्रेचा तो दिवस उजाडला. गल्ल्या बोळांना महत्त्व आलं. त्यांच्या डोकीवर चुरमुरीत कागदांची रंगीबेरंगी तोरणं भिरभिरू लागली. बोळांच्या तोंडावर कमानी उभ्या राहिल्या. जिकडे तिकडे आराशी झगमगू लागल्या. माणसं एक वेगळ्याच कैफात हिंडू लागली. पारगावचे पाहुणे येऊन दाखल झाले. नांदून माहेरी आलेल्या नव्या नवऱ्या मुली दागिने लेवून पेठेत मिरवू लागल्या. चिंचेच्या वनात पांढरी पाल ओळीनं उभी राहावी. लाडू, जिलब्या, बताशाच्या पराती आणि चुरमुऱ्याचं पोतं याभोवती पोरं घुटमळू लागली.
रंगूला किंचित बरं वाटलं होतं. गावातील मुलींनी तिला जवळजवळ ओढूनच नागोबाच्या देवळापुढं गाणी म्हणायला नेलं. आणि मुलींच्या घोळक्यात रंगू लगेच एक झाली. त्या हास्यात, त्या गीतात नि त्या आनंदात ती आपलं दुःख विसरली आणि तन्मय होऊन गाणी गाऊ लागली. बघ्यांचं एक टोळकं दूर उभं राहून मुलींची गाणी ऐकत होतं. खरं म्हणजे ते पोरींची रूपं न्याहाळीत होतं. त्या टोळक्यातच बळी उभा होता. आपली भावी भावजय गाता नाचताना पाहून त्याचं भान हरपलं होतं. रंगू गात होती. शिवार घुमू द्या घुमू द्या, देवा पोवा बाजू द्या, दिव्याची या ज्योती चांदण्याच्या राती, तिथं उतरली ती राधिका. या ओळी रंगूच्या ओठातून निघून चिंचेचं बन घुमवीत होत्या. साऱ्या मुली ते पालुपद आवळीत होत्या. त्याचा तो तलवारीच्या पात्यासारखा आवाज दूरवर जात होता. त्या मुलींनी चिंचेच्या वनात एक अद्भुत दुनिया निर्माण केली होती. रंगू गात होती, नाचत होती, आपल्याच तंद्रीत हरपली होती. आपल्यावर बळीची दृष्ट नजर रोखली आहे याची तिला कल्पनाच नव्हती. संध्याकाळी रंगू आनंदानं फुलूनच घरी आली तेव्हा बहिणानं तिची दृष्ट काढून तिला जवळ घेतलं आणि म्हणाली, ही एवढीच तुला माहेरची गवर. पुढल्या वर्षी तू सासरी असणार. जर पाहुण्यांनी तुला धाडली तर तू येणार. मग सारंच धर्माचं होणार. आमचा काय हक उरणार नाही. नवरा दीर यांचीच तुझ्यावर सत्ता असणार. त्यावेळी माझी रंगू मानगावची पाटलीनबाई असणार. रंगूनं आईचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं. लग्नाच्या त्या बोलण्यानं दिवसभर आनंदानं मोहरलेली रंगू एकाएकी करपली. तिचं मन कोळपलं. आपल्यावर दीर सत्ता गाजवणार या विचारानं तिच्या काळजात मेख मारल्यासारखं झालं. क्षणात ती उदास होऊन बसली. तो दिवस मावळला आणि मग अंधारानं सृष्टी मुठीत घेतली. गावात मशाली पेटल्या. चांभार दिवटीच्या डोकीवर तेलाच्या बुदल्या ओतू लागले. मग गुरवानं शिंग फुकून पालखी निघत असल्याचं जाहीर केलं. सर्व वाद्य दणकू लागली. ताशा तरकटला, सूर घुमू लागला. सनईनं वातावरण गुंग केलं. एकदम एकच गजर झाला. आजूबाजूंच्या सर्व वाड्या खाड्यावरचे धनगर यांनी गावात गर्दी केली होती. धनगरांच्या ढोलांनी तर घरावरची कौल हादरत होती. माणसांचा गलका, दिवट्यांचा प्रकाश, ढोलांचा दणका यानं नांदगाव दबकत होतं. मध्येच माणसं ओरडत होती, नागोबाच्या नावानं चांग भलं. देवाची पालखी पाराखाली आली आणि धनगरांनी आपला गजर सुरू केला. 50 गडी फेर धरून नाचू लागले. दोन धिप्पाड गडी कमरेला मोठाले ढोल बांधून तालबद्ध झेपा घेऊ लागले. रंगीत रुमाल हवेत उडत होते. शेकडो पावलं एका ठेक्यात उचलली जात होती. सर्व देह एकाच वेळी गिरकी घेत होते. एका निराळ्याच आनंदात लोक गरजत होते.
नागोबाच्या नावानं चांग भलं. चावडीच्या कट्ट्यावर बरीच गर्दी झाली होती. बहिणा, रंगू, हौसा या तिघी त्यात पुढं दिसत होत्या. त्यांच्या मागेच बळी उभा होता. दीर म्हणून रंगूच्या पुढं पुढं करण्याचा प्रयत्न करीत होता. समोर बापू उभा होता. त्याला रंगूनं पाहिलं होतं. पलीकडच्या बोळात लक्ष्या उगीचच इकडे तिकडे वावरत होता आणि त्या दोघांवरही बळीनं नजर ठेवली होती. पालखी पाराखालून पुढं निघाली. गणू पालखीबरोबर चालत होता. पालखी परतली की पाराखाली तमाशा बसणार म्हणून कित्येकांनी पाराखाली सोयीची जागा धरून बैठक मारली होती. चावडी पुढं पालखी येताच धनगरांनी गर्दीत बापूला पाहिलं आणि सर्वांनी त्याला ओढून आपल्यात घेतलं. कित्येक वर्ष बापू त्या धनगरात वागला होता. तो हसतच त्यांच्यात मिसळून नाचू लागला. बापूला नाचताना पाहून रंगूच्या गालावर चांदणं फुललं आणि जसा बापू गिरक्या घेईल तशी तिची नजरही गिरक्या घेऊ लागली. मन दंग झालं आणि आपल्या मागे बळी आहे हेही ती विसरली. गावकरी चेकाळून बापू बापू करू लागले. धनाजी आणि मानाजी या दोन रामोशांना मार देण्यात बापू पुढं होता याची बळीला पुन्हा आठवण झाली. त्यानं बापूकडे निरखून पाहिलं आणि त्याच वेळी त्याला नामा दिसला. पाठीवर केस सोडून नामा गर्दीत उभा होता. गर्जा रंगात आला आणि एकाएकी लक्ष्या दिसेनासा झाला. रंगून लक्ष्याला एकाएकी गर्दीतून हटताना पाहिलं. त्याच्या नजरेत तिला काहीतरी डाव दिसला. तिची नजर चाळवली. समोरच्या नाचकामात तिचं लक्ष लागेनासं झालं. पण लक्ष्याच्या मागोमाग बापूनी नामाही कुठे दिसेनासे झाले. रंगू मनात एकदम चरकली. पालखी पुढं सरकली. मागनं लोक हसत खेळत निघाले. एवढ्यात गावावर एकाएकी प्रकाश पसरला. आकाश उधळलं. माणसं बावरली. कुणीतरी ओरडलं, पळा, आग लागली. आग लागली म्हणताच प्रत्येकांच्या डोळ्यापुढं आपापलं घर आलं. जो तो पळत सुटला. जत्रेची दानादान उडाली. चांभार दिवट्या घेऊन पळू लागताच भोयांनी पालखी टाकून पळ काढला. गुरुवानं आपल्या घराकडे धूम ठोकली. नामाचं घर पेटलं होतं. ज्वाला आभाळाला भिडल्या होत्या. नामानं लक्ष्याला पकडलं होतं आणि त्याला दाबून धरून तो ओरडत होता, पळा, लक्ष्यानं माझं घर पेटवलं. रामा आणि बापू आग विझवू लागले. बापू आड्यावर चढून आग आटोक्यात आणीत होता. एक एक पाकं कवटाळून आग पुढं सरकत होती. वारा आगीला भडकावीत होता. मग गावानं मुरकंड दिली. घागरी भरून माणसं पुढं आली. सर्वांनी जमून ती आग विझवली. मग सर्वच लक्ष्यावर बिथरले. हनुमानं आधी पंचनामा केला, पण लगेच गावाचे पाय धरले. नामाला नवं घर बांधून देण्याचं कबल करून लक्ष्याला मोकळा केला. जत्रेचा विरस केला म्हणून गावानं हनुमाजवळून दंड घेतला. या सर्व गडबडीत बापू कुणाशीही एकही शब्द बोलला नाही. त्यामुळे कित्येकांनी अंदाज बांधला की आता लवकरच हनुमाचा वाडा पेटणार आणि अशाच पाण्याच्या घागरी घेऊन आपणाला तिकडे पळत जावं लागणार.
दुसऱ्या दिवशी कडूस पडताना बळी गणूकडे गेला आणि म्हणाला, आता रंगूला बरं वाटतंय तेव्हा लग्नाचा बेत नक्की करूया बरं. आता काय ती तर हसती खेळती नाचती. हे ऐकून गणू मनात कापला, पण तोंडावर म्हणाला, कार्तिकी पौर्णिमा झाली की लगीन उरकूया. हे ऐकून बळी शांत झाला आणि बंदूक घेऊन डुलत डुलत हौसाच्या घराकडे गेला. बळीचं ते सारखं सारखं येणं, काहीतरी बोलणं, देणेकरी बसावा तसं बसणं हे सर्व गणूला असह्य झालं होतं. मोहित्याची आळी तर बळीवर नुसती कुढत होती. रंगू स्वतःशीच विचार करीत बसली होती. या भयंकर माणसानं पहिल्याच दिवशी माझ्यावानी रेड्यानं या केळीला अंग घासलं तर काय होईल असं म्हणून आपल्या अंगाशी अंग घासायची तयारी दाखवली. पुढं हा घरी आला. यानं घरात पाऊल टाकण्यापूर्वीच आपणाला डोळा घातला. आपणाला डिवचलं. आपणही चिडून त्याला मिठाचा चहा करून दिला आणि तो तसला चहा गटागटा पिऊन गेला. हा वाटेल ते करून आपणाला मानगावला नेऊन पाहत आहे. याला आपल्यावर सूड घ्यायचा आहे. हा जिद्दीला पेटला आहे. पण हे आईबापांना कळत नाही. त्यांना कुणी सांगावं? आणि जरी मी हे सर्व सांगितलं तरी ते कोण खरं मानणार? कुणीच खरं मानणार नाही. बापूसाठीच मी दिरावर आळ घेत आहे असंच आई म्हणेल, तेच बापही म्हणेल आणि माझी स्थिती मुक्यासारखी होईल. मला मनातलं दुःख कुणालाच सांगता येणार नाही. रंगू विचार करीत होती आणि दिवस मावळत होता. रंगू स्वतःशीच बोलत होती. रंगू ग, लवकरच तुझ्यावर दरोडा घातला जाणार आहे आणि तो दरोडेखोर अगदी वळचणीला उभा आहे. तो पारधी आहे. त्यानं तुझ्याभोवती फास लावला आहे आणि आता तू त्या फासात गुंतणार आहेस. अलीकडे बळीनं नांदगावातच तळ ठोकला होता. मानगावचा पोलीस पाटील, नांदगावच्या पोलीस पाटलाचा मेहुणा आणि गणू मोहित्याचा होणारा पाहुणा यामुळे नांदगावात त्याचा दरारा वाढला होता. तो आपली बिलंदर मित्रमंडळी घेऊन पेठेत उगीचच चकाट्या पिटीत असे. कुणाशी बोलण्याचा प्रसंग आलाच तर सूर चढवी नि डोळे फिरवी. नांदगावच्या भोळ्याभाबड्या लोकांना बळीचं अस्तित्व जाचक झालं होतं. रंगूच्या कानावर ते रोज येत होतं आणि काय करावं हे तिला सुचत नव्हतं. बळीचं ते गावातील फिरणं, हत्यारी माणसं घेऊन पेठेत मिरवणं यानं गणूची स्थिती भलतीच नाजूक झाली होती. झक मारली आणि ही सोयरीक ठरवली असं म्हणायची त्याच्यावर पाळी आली होती. आता तो कार्तिक महिन्याची वाट पाहत होता.